कुठलंच सोसत नाही. चव पण पाहिजे, लवकर पण पाहिजे. कुकरला चार शिट्या लावल्या, चार पाच शिट्या लावल्या, शिजतंय. आणि दिशी असल्यामुळे लवकर शिजत नाही, उशीर लागतंय.
ही अंडी कडल काढून फुटलं म्हणजे दोन होत ना.
ठेव. तुला करायचं असलं कर, नाही तर माझी मी करते. बरोबर ओंकार उगाच टाइमपास करतोय, धड मला पण करू देत नाही आणि तू पण करत नाही. झालंय, चौखंड ही कर, हळद मीठ लाव. नमस्कार बहिणींनो, आज बघा ह्या वही कशाचा बेत चालू केलाय. आज पोरांनी म्हणली खायचंय काय तर मम्मी. बघा मला वाटलं खायचंय म्हणल्यावर म्हणलं अंडी फिंडी मागतेली करून शिना. नाही म्हणली, आज देशी बेत करायचा आहे चांगला म्हणली, चुलीवरती पण आणि करावंच लागतोय म्हणली. त्यांची त्यांनीच नेली कोंबडी आणली. आता बघा या आली ती गावातनं घेऊन शिना. ही आता लागली मी याची ही काढायला. आता ह्याला अजून चुलीवर ही भाजायचं. काय ही पोरं तर बघा, एक तर सकाळ धरणं जीव नुसता भुलून गेलाय. आपला गोटा घेतला वरनं शिकरून शिना. बघा सगळं झालं, पालं ही करून वर टाकून सगळं म्हणजे सगळं झालं, वरचं क्लिअर सगळं झालं. आता फक्त कडच राहिले. लेकरांनी एवढं आपल्याला काम करू लागितलंय म्हणलं जाऊ द्या, एवढं तेवढ्याकडे बघाय नका, आणा जावं म्हणलं, जावं तुम्हाला खायचं आहे ना जावं म्हणलं. ती पण झाली खुश. आता ना ह्या ही कोंबडी पण मोठीच्या मोठी होती व नको वाटत होतं, अंडी घालत होती. पण आता काय करता लेकरांच्या पुढं. तर बघूया कशी करते कशी नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
कसं आहे देशी कोंबडीचा दणका
नीट भाजली तर ह्याला
कशी आहे दिसतीया या खायला.
मला काय बोलू देणार नाही बघा.
बोल
ती भाजायची कशा पाय आपली पक्क ही कुठं राहिली असली तर ही होती ती भाजली म्हणजे, आणि भाजली म्हणजे चव पण येते परत, आणि तेल सुटतं. अरे अरे वंकारनं काय काम केलं बघा, वंकारनं चुलीचा टिंगुळच पाडला आणि काय तवा असलं हा
पडला ते त्याला येऊ ना ग.
अशी भाजायची असती. दादू
हो
ए दादू, ती मोबाईल जरा जवळ ये की बघ तेल किती सुटलं या. आहे का
कसाय अंड्यावरची कोंबडी कापली
अंड्यावरची कोंबडी होती, पाकानच नुसती मोठीच्या मोठी दिसत होती.
आणि आता बारकीच्या बारकीच्या अंडी.
आपण काय नाही आव, बारकच आहे काय तवा. वाकारला एकट्यालाच पुरायचं नाही. होय वाकार, मग काय तर नाही वा लागतं लेकरासनी.
मग काय
लय दिवस झालं नाहीच, आता जवळजवळ महिना होत आलं नाहीच आपल्या घरात काय.
रसा जरा जास्त. महिना दोन महिने झाले.
नाही नाही महिना होत आलं नाहीच. लय दिवसात ना आज बघायला बेत चालू आहे. करू द्या लेकरासनी, करून घालते की आहे का नाही. तर आता आपण काय करूया, हळद मीठ लावून म्हणजे हळद लावून शिना हिला धुवून घेऊया चांगली भाजून शिना.
मग भाजली का मग खायचं डायरेक्ट.
हा, भाजल्यावर काय कसं खायचंय त्याला? तेल मीठ लावून आधी शिजवायचं, मग त्याचं कालवण करायचं आणि मग खायचं भाकरी संग. हा, पण दिशी ती दिशी बरं का, ऐकत नाही व कशाला दिशी. वंकार लागलाय करायला, कायच करू दे ना, मी करतो मी करतो. बघा आता वंकार कसा करतो या.
कशी हळद घ्यायची?
कशी घ्यायची बघा बघा.
अशी घ्यायची.
बर हाय हाय मापात हाय.
लय झाली का कमी झाली? वत पाणी
कशात? ह्याच्यात वय
हळदीत वत की.
वतली गेला का बघ,
हा आता असं तुलतो.
असं धरू का?
हा धर, हा धर.
हम्म निबार चोळ म्हणजे सगळं तीही निघू दे.
अयो गरम पाय.
मग गरमच असतं, मग सांगत होती गरम आहे मी चुळते.
असू दे असू दे, शिकू दे मला पण ग जरा.
काय असू दे असू, सगळं शिकायचं की दुसरं शिकाय की काहीतरी.
मग काय शिकू दुसरा?
ही बरं शिकायचंय तुला हळद लावायला कोंबडीला.
मग एखाद्या दिवशी तुला कंटाळा आला तर मी करतो की.
बर बर,
लेग पीस लेग पीस माझ्या पुरतं चांगलं वेगळं काढून ठेवतो मी.
तुला काय तुझी तू करून काय? बर बाबा तुझ्या
तूच कर नाही पण वेगळं जरा मोठं मोठं ठोकळं हाणतो जरा.
बर बर लावलं का? हो हा धु आता.
अगं लावाच राहिले
कुठं राहिलंय अजून?
मधी.
अगो होय घ्या. चोळ चोळ लवकर, चोळ चोळ चोळ. अगं बघ तसं चोळायचं नीट. धु आता खळा खळा खळा.
अगं थांब थांब,
तर ही आपण चुलीवर भाजल्यामुळे धुवून घ्यायला लागलोय बरं का मित्रावर.
आणि परत आपणच तोडरान पिंडरान हाय.
हा ओंकार सगळं करणार आहे, त्यामुळे बघा शेवटपर्यंत कसा करतोय कसा नाही.
हा असं धरा. मी का पाणी लोटायचं आहे काय हो?
अहो ही पाय एक बाहेर निघलाय हो.
असू दे हो,
हात घाला. हा
पाय घे गे जरा बाहेर फिर का
बाहेर ना गा ह्यातच. अरे अरे तसं नाही रे राजा.
मग राज्य.
वड
हा हा तोड घे एक बघ लेगला लेग पीस.
वड की तिकडं निघलं. अरे तुला काय आताच लगे खायला जावी मग.
मग
थांब ठेव खाली.
एक एक
काय वकार ढिला पडत नाही बघा, माझा हात आहे तर खाली.
एक एक
हो
मग काय होतं?
तू आलाय आता चेष्टेच्या मूड मध्ये. शिजवू दे का कचून खातो या. आ
लागाच सुटले तोंडाला.
सुटली सुटणारच घे.
मग
तुमची तुम्ही खावा बाबा ना, मी काय खाणार नाही हो.
चुला बरं काय पुढची का ग का ग काय ग मग आमच्या दोघांना सरायला नाही.
हे केलंय बरं का सुट सुट. आता नुसते वांकर किती करून म्हणजे वांकर आपलं बारीक करत या. ठेव.
उशीर तर लय झाला या. दिवसा बरोबर म्हणली नाही ती वर. यांना काय म्हणते ती नाही तसं ध्यान होईल तसं काम आहे ह्यांचं. तेवढी जे दिलंय जिथनं मेळ टाकलंय नाही ठोका तिथनं ही कर.
हम्म. ठेव तिकडं.
ठेवलं की सगळं घेतलं बघा. ह्या बाई चरबी आपली चरबी कशी आहे कोंबडीला.
बघा या दिवशी कोंबडी देशी अंडी.
अंड्यावरची कोंबडी होती र म्हणून ती अंडी येते मित्रांनो. हो ही अंडी अशी अंडी असते ती बघा देशी कोंबडीची. हो ही अशी अंडीची माळ आहे का? हो ही
माहीत आहे.
हो ही माळ असते देशी कोंबडीची आहे का? आपली एक दोन कोंबडी बसवली म्हणजे हे असं बघा एखाद्या बारीला खा वाटलं म्हणजे कापून आपल्याला खायला येतं.
हे काय आहे?
एकाच चिकन आणायचं त्याला दोनशे तीनशे द्यायचं, ती पण अजून म्हणते ती खाऊ नका लय चिकन चांगलं नाही. कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही सांगा. त्यापेक्षा आपलं ही कुणाला आण म्हणाय नकर काय नकर आहे का नाही?
मग काय
पोरासनी खा वाटलं की आपलं खावा. लय कुठं नाही बघा ह्याचा. ही वंकारला पण जमना जमना का वंकार जमना आ
मग काय मग तोडायचं मग तोडायचं मला का
जमतय सगळं जमतय तुला.
मग आता लय उशीर झाला गॅसवर कर.
जर हे हलवून घे आता चुलीवर तर चव लागतं रे.
हा
करते की चुलीवर उशीर होईल जरा.
बर कर. अरे लय उशीर झाला ग.
कुठलंच सोसत नाही. चव पण पाहिजे लवकर पण पाहिजे. कुकरला चार शिट्या लावल्या, चार पाच शिट्या लावल्या शिजतंय. आणि दिशी असल्यामुळे लवकर शिजत नाही, उशीर लागतंय.
ही अंडी कडल काढून फुटलं म्हणजे दोन होत ना
ठेव. तुला करायचं असलं कर नाही तर माझी मी करते बरोबर. वंकार उगाच टाइमपास करतोय, धड मला पण करू देत नाही आणि तू पण करत नाही. झालंय चौखंड ही कर हळद मीठ लाव. मग करू का गॅसवर?
कर.
तर मित्रांनो आपण चुलीवरच करायचं होतं पण टायमिंग लय झालाय त्यामुळं आपण गॅसवरच बघा ह्याला शिजू टाकायचा आहे. कुकरमध्ये शिट्या दिल्याशिवाय लवकर शिजत नाही. चिकन असतं तर दोन चार उकडीत लगेच शिजलं असतं, पण ही देशी कोंबडी आहे आपली त्यामुळे लागतो उशीर. वर्षाची कोंबडी आहे व त्यामुळे उशीर लागतो या. लागली बरं का तेल वतायला. तेल वतलं या. आता तेल जरा कडू द्या होईस. तेव्हा इथं आपलं ही घेतलंय चिकन. तर मित्रांनो तुम्ही म्हणचाल चुलीवर करायचं तर कळत आहे, तू लागली आता गॅसवर करायला. तर कसं झालंय सकाळ धरणा कामाचा आला एक तर वैताग, त्यामुळं पाठ दिसणं लेकरासनी खाऊ घालायचंय मला. त्यामुळे मी लागली बरं का गॅसवर शिजू टाकायला. तुम्ही काय रागाला जाऊ नका म्हणजे चुलीवर किंवा म्हणली कविता ताईने चुलीवर केलं नाही. तर ही पत्ता दोन टाकते जरा चव येते व त्याचा मसाला सौदा असलं म्हणजे तापलं त्याला.
गॅस तर फुल आहे, पण जरा तेल तापल्याशिवाय पण आपण काय करणार आहे. तेल तापले, आपली चरबी उशी टाकून घेऊया आपण. बघा जरा तेल सुटतं व चरबीचं, त्यामुळे ती चरबी टाकून घ्यायची. आणि ह्याला काय नसू द्या, देशीला मसाला नसू द्या, नीट पुरतं तेल नसू द्या, पण ही चव देणारच देशी. ती देशी बघा ऐकत नाही कशाला काय जरी म्हणलं तर. आता याला जरा कलर येतोय बघा. घेतलं बरं का टाकून. कसा कलर आलाय बघा ह्याला आताच. आता आपण लावलाय कुकर, आता वाट बघूया शिटेची, कवा शिटे होते ते. शिटे झाले की पटदिशी भाजी टाकायच्या. भाकरी तयार आहे त्या जाताना केले ते. तर जेवताना बघा भाजी. तर आपलं घेतलंय मटण शिजवून शिना बघा भाजी लागली बनवायला. आता ह्यातच सगळं टाकलं होतं, तर ह्या बाई शिजवून यावा एवढं झालंय असं. यातलं दिलं तर पोराशींना पण नुसतं मिठाचं खायला. ही घेते आता भाजून शिना. लय उशीर झाला व या दाहरानं ह्यानं कुठलं काम करता आणि कुठलं ठेवता काय कळना मला. सगळी कामं सगळी संगच येते ती. स्वयंपाकाचा टायमिंग पण तीच आणि दाहराचा टायमिंग पण तीच. एक करायला लागलं तर एक राहतंय म्हणल्यागत काम. आज लेकराशींना पण उशीर होतोय, पण आता काय करू मी तरी, चालूच आहे एक एक.
ह्याचा वरचा वरचा कट घेतलाय बरं का मित्रांनो, कारण की ह्या तर लय देशी असल्यामुळे ह्याला आमचंच तेल लय असतं. हेवा ही सगळं तेल लय ओतून पण परत चोपाट चोपाट होत. जरा ह्यात नुसतं भाजू दिलं की मग आपला इसूर घातचा. आजच्या दिवसात लय काम झालंय, काय सांगायचं. तर बघा हे असं झालंय, कलर कसा आलाय बघा. तर आता आपण ह्यात टाकूया मटण. मटण हाय ह्यात सगळंच टाकायचं, काय ठेवायचं नाही. तर बघा या बाई असं झालंय. आता ही सगळंच वरती ह्यात. तिखट असल्यामुळे शिकायला लागले ते, ठसका उठला सगळ्या घरातनं. झाली आपली भाजी तयार बघा, कट फिट कसा आलाय बघा, हाय का. आणि ह्या काही घट पण आहे बरं का, पातळ नाही लय, हाय का. केली आपली तेवढीच. तर मित्रांनो मकाच्या भाकरी आला कधी तर खिलारवाडीला मकाच्या भाकरी आणि बघून करून मटणाचं कालवण खाय भेटेल बघा तुम्हाला.